जोरात हाता बेटा, हा. बोला विश्वकर्मा भगवान की. चला, सामान पडतो दिसतो. माझा विद्यार्थी शिकला तर लोहार समाज पुढे जाईल. सदैव मंडळ आपल्या पाठीशी आहे. आपण मेहनत घ्या, चांगलं शिक्षण घ्या आणि आपल्या परिवार व समाजाचं नाव रोशन करा, हीच विनंती करतो. या बेटा आता. बस. टाळ्या वाजवून स्वागत करायचं बरोबर. प्रत्येक आईबापांची इच्छा असते की आपल्याही मुलाचा सन्मान आपल्या समाजाच्या मंचवर व्हावा आणि या विद्यार्थ्यांनी एक मेहनत केलेली असते. मी योगीला दहावीत 92% मिळाल्यामुळे एक योगीचं दोन शब्द कसंही असो, कारण विद्यार्थ्यांची बाजू मांडणारे असायला पाहिजे, म्हणून योगीचं मनोगत आपल्याला ऐकायचंय की बेटा, तुझ्या या यशाच्या मार्गावर तू काय मेहनत घेतली, तुला कोणी सहकार्य केलं, आई वडील, आजी आजोबा, शिक्षक यांचं काय मार्गदर्शन लाभलं, याबद्दल बोलला तर या बाकीच्या विद्यार्थ्यांना, नववीत जाणाऱ्यांना मार्गदर्शन मिळेल.
दररोज 1 किंवा 2 तास फक्त अभ्यास करायचा. दररोज 1 किंवा 2 तास अभ्यास करायचा, खूप झालं. आणि पेपर द्यायचे जास्तीत जास्त.
तुला या यशामध्ये आई वडिलांचं किती योगदान लाभलं?
जास्त तर मम्मीचं होतं. मम्मी मला सकाळी उठवायची आणि आई, बाबा आणि पप्पा.
2 मिनिटं ऐकून घ्या.
हे पण सहकार्य करायचे मला.
बाबांचं आणि आजींचं योगदान किती लाभलं?
आजी बाबा मला असं रिकामं नव्हते बसू देत. अभ्यास करायला बोलायचे सारखे सारखे.
धन्यवाद. योगीला छंद आहे कागदांपासून, पुट्ट्यांपासून विविध वस्तू बनवणे. त्याचं चंद्रयान जसं लॉन्च झालं, त्याच्या घरात सेम चंद्रयान सुद्धा बनवलंय. आणि छंद जोपासत, अभ्यासात करत, विद्यार्थ्यांना ऐकून घ्या, रोज 2 तास अभ्यास करतो आणि त्याच्यासाठी मम्मी पप्पा त्याला उठवतात. म्हणजे आई वडिलांचं योगदान मोठं आहे. म्हणून आई बापांनी जर तुम्हाला उठवलं तर झोपेला गोड झोप मोडली म्हणून आई बापांना रागवू नका. तुमच्या भल्यासाठी आज योगी नक्कीच मी म्हणतो ना, या लोहार समाजातील दुसरा IPS अधिकारी बनावा अशी माझी इच्छा आहे. आणि आशीर्वाद आहे बेटा तुझ्या पाठीवरती. विश्वकर्मा भगवान नक्कीच तुला यशस्वी करणार, सर्व विद्यार्थ्यांना यशस्वी करणार.
बलसागर भारत होवो,
बलसागर भारत हो,
विश्वात शोभुनी राहो.
विश्वात शोभुनी राहो.
बलसागर भारत होवो, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले.
हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले.
राष्ट्रार्थ प्राण हे उरले,
राष्ट्रार्थ प्राण हे उरले.
मी सिद्ध मरायाला हो, मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत हो.
बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात.